श्रद्धा नावाची एका मध्यमवर्गीय घरातली सेकंड इयरला शिकणारी कॉलेजची मुलगी. सगळं सुरळीत सुरू असताना अचानक ती घरातून गायब झाली. आई वडील वेड्यासारखे शोधत होते. पोलिसांचे प्रयत्न सुरू होते. इनामही जाहीर करण्यात आला होता. पण जेव्हा सात दिवसांनी श्रद्धा परत आली, तेव्हा कुटुंबाला आणि सर्वांनाच असा धक्का बसला की प्रत्येकजण विचारात पडला, ही मुलगी शेवटी कुठे होती आणि तिने काय केलं? श्रद्धाचं कॉलेजमधल्या सार्थक नावाच्या मुलावर प्रेम जडलं होतं. दोघंही एकमेकांवर जीव ओवाळून टाकत होते. रोजचे फोन, चॅट्स, भेटी. श्रद्धा सार्थकसोबतच्या आयुष्याची स्वप्ने पाहत होती. पण एक दिवस असा आला की तिला वाटलं, सर्व सोडून सार्थकसोबत पळून जावं. तेवीस ऑगस्टला श्रद्धाने घर सोडलं. संपूर्ण कुटुंब हादरलं. आई रडत होती, वडील संतापले होते आणि बहिणी भांबावल्या होत्या. सगळ्यांना वाटलं श्रद्धा आपल्या प्रियकरासोबत पळून गेली आहे. श्रद्धा घरातून निघाली तेव्हा तिचा मोबाईलही घरीच राहिला होता. ती थेट रेल्वे स्टेशनवर गेली आणि ट्रेनमध्ये बसली. मनात एकच विचार, सार्थक येईल आणि आम्ही दोघं कायमचं एकत्र राहू. पण सार्थक आला नाही. त्याचा काहीही पत्ता लागत नव्हता. एकटीच ट्रेनमध्ये बसलेली श्रद्धा रडू लागली. मनात प्रचंड संभ्रम. त्या क्षणी तिला वाटलं, आता आयुष्य संपवावं. मनाचा ताबा सुटला आणि ती आत्महत्येच्या विचारांनी ग्रासली गेली. याचवेळी तिच्या आयुष्यात आला करणदीप नावाचा एक तरुण. तो कॉलेजमध्ये इलेक्ट्रिशियन म्हणून काम करत होता. त्याने श्रद्धाला पाहिलं. श्रद्धा एकटीच, घाबरलेली आणि डोळ्यात पाणी. त्याने विचारलं, काय झालं श्रद्धा, तू अशी का रडत आहेस? श्रद्धा काही वेळ शांत राहिली, पण शेवटी तिने सगळं सांगितलं. मी माझ्या प्रेमासाठी पळून आले, पण तो आला नाही. आता मी घरच्यांना तोंड दाखवू शकत नाही.
करणदीप काही वेळ शांत राहिला. मग म्हणाला, जर त्याने तुला सोडलं तर तू आयुष्य का संपवतेस? तुला जगायचं आहे आणि मी तुझ्यासोबत आहे. त्या क्षणी श्रद्धाच्या डोळ्यांसमोर दोनच वाटा होत्या. एक म्हणजे मृत्यू आणि दुसरी म्हणजे करणदीपसोबत आयुष्याची नवी सुरुवात. करणदीपने तिला लग्नाचा प्रस्ताव दिला. श्रद्धाने क्षणाचाही विचार न करता होकार दिला. दोघंही मंदसौरमधल्या एका मंदिरात गेले आणि साधेपणाने लग्न केलं. लग्नाच्या वेळी श्रद्धा स्वतःशी बोलू लागली, ज्या आयुष्याची स्वप्न मी सार्थकसोबत पाहिली होती, ती स्वप्न आता करणदीपसोबत पूर्ण करायची. इकडे इंदोरमध्ये तिचे आई-वडील वेड्यासारखे शोध घेत होते. पोलीस चौकशी करत होते. पोस्टर लावले गेले. अगदी एक्कावन्न हजार रुपयांचं बक्षीस जाहीर केलं होतं. पण श्रद्धा आणि करण लग्न करून मंदसौरहून पालियानंतर पुन्हा दुसरीकडे गेले. करणचं स्वतःचं घर होतं, पण त्याच्या घरचे त्याला स्वीकारायला तयार नव्हते. दोन प्रेमात पडलेले जीव, परंतु दोन्ही कुटुंबांचा नकार. सात दिवसानंतर श्रद्धा आणि करण अखेर थेट एम आय जी पोलीस स्टेशनमध्ये पोचले. त्यांनी सर्व हकीकत सांगितली. संपूर्ण शहर हादरलं. आई वडील पोलीस स्टेशनला धावत आले. बापाचं हृदय पिळवटलं. त्याने रागाने विचारलं, तू पळून जाऊन दुसऱ्यासोबत लग्न केलंस. तू आमची इज्जत घालवलीस. आम्हाला तोंड दाखवायला जागा नाही राहिली. श्रद्धा शांतपणे म्हणाली, बाबा, मी चुकीच्या मार्गावर होते, पण मी मरणाऐवजी जगण्याचा निर्णय घेतला आणि करणसोबत लग्न केलं. श्रद्धाचे वडील खूप संतापले होते. त्यांनी सांगितले, तुम्हाला दहा दिवस देतो. तुम्ही कसे जगायचे तुमचं तुम्ही ठरवा, परंतु आमच्या घरात या लग्नाला मान्यता नाही. तू जर या मुलाला सोडत असशील तर मी तुझा स्वीकार करायला तयार आहे. श्रद्धा आणि करण एकमेकांकडे पाहत राहिले. त्यांच्या डोळ्यात एक भीती आणि एक आशा दोन्ही दिसत होती. श्रद्धाने सार्थकसोबत पळून जायचं ठरवलं होतं, पण तिने करणसोबत लग्न करून एक वेगळं आयुष्य निवडलं. ही कहाणी आपल्याला शिकवते, कधीकधी आयुष्याचे निर्णय क्षणभरात होतात आणि त्या क्षणांनी संपूर्ण आयुष्याची दिशाच बदलते. श्रद्धाचं प्रेम अयशस्वी ठरलं, पण तिचं आयुष्य नवे वळण घेऊन पुढे सरकलं. आणि शेवटी प्रश्न असा उरतो, श्रद्धेचा निर्णय योग्य होता का, की तो फक्त भावनांचा उद्रेक होता? मित्रांनो, ही होती इंदोरच्या श्रद्धाची खरी कहाणी. तुमच्या मते श्रद्धाचा निर्णय बरोबर होता का? कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि हो, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.